तुम्हा दोघांचा जेव्हा पहिला प्रोमो आला, काय रिॲक्शन तुमच्याकडून आणि तुम्ही किती वेट करत होता पहिल्या प्रोमोची?
म्हणजे रिॲक्शन्स एकमेकांसाठीच आहे असे?
दोघं स्वतःसाठी.
मी तर वेट खूप, मी खूप दिवसांपासून वाट बघत होते मालिका येण्याची आणि फायनली ते अनाऊन्स होण्याचे, कारण ऑडिशन झालं होतं, लुक टेस्ट झाली होती, आम्ही काम सुरू केलं होतं मालिकेवर, पण फायनली ते बघायला मिळणार होतं आणि तो दिवस पण खूप खास होता. स्टार प्रवाहाच्या परिवार पुरस्काराच्या दिवशी 17 मार्चला आमचा पहिला प्रोमो बाहेर आला होता आणि मला असं वाटलं होतं की संध्याकाळपर्यंत येईल वगैरे असं, आणि मी सहज दुपारी इंस्टाग्राम ओपन केलं, सोशल मीडिया, आणि तिथे कोलॅबरेशन असं दिसलं. मी पहिले तसं की थांब, हा आपला प्रोमो असणार आहे, आपण आता हा शांततेत बघूया. पण तो प्रोमो एंड झाल्यावर तो एक असा सुकून म्हणतात ना, एक ती शांतता होती मनात की हा छान दिसतंय, ती मेहनत दिसतेय सगळ्यांचीच, प्रत्येकाचा आणि कॅरेक्टर त्याच्यात खूप छान उभरून दिसत होतं. म्हणजे नीनाताईंचं असू देत, अतिशाताईंचं असू देत, माझं, रायाच्या गँगचं असू देत, माझ्या बहिणीचं, भावाचं, माझ्या नानांचं, वडिलांचं, सगळे दिसत होते आणि सगळ्यांचे कॅरेक्टर्स खूप ठोस आणि प्रकर्ष असे दिसत होते. अर्थात संतोष पाटील सरांचं कौतुक करेन मी की he is best at it. त्यांचं काम खूपच कमाल. पण रिॲक्शन्स तरी खूप छान आल्या होत्या, कमेंट्स पण खूप छान येत होत्या.
तर
तुझी काय रिॲक्शन बघितलं
मजा आली, खूप भारी वाटलं, कारण प्रोमोला खूप मेहनत घेतली होती आम्ही. जवळजवळ सकाळी शूट सुरू केलं आम्ही, ते दुसऱ्या दिवशी सकाळी संपलं शूट.
दुसऱ्या दिवशी
तर त्यावेळी सुद्धा रात्री, म्हणजे सकाळचा शॉट नंतर रात्री 4, म्हणजे सकाळी 4 वाजता, दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सकाळी 4 वाजता आम्ही दुसऱ्या दिवशी 4 वाजता पण जो टेक घेतला तो सुद्धा त्याच एनर्जीने होता, सगळ्यांची तेवढीच एनर्जी होती.
आज 7 वाजता सुरू करून दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे 4 वाजता.
आणि हा प्रोमो आम्ही पाहिला पंढरपुरामध्ये शूट करत असताना आधीच दाखवला आणि मला पहिला प्रोमो काय माहीत खूप आवडतो. तिन्ही प्रोमो चांगलेच आहेत नो डाऊट, पण पहिला प्रोमो मला खूप आवडतो, कारण तो पहिला पहिलं पहिलं पहिलंच असतं. सो अजूनही ते पाहिले की अंगावरती माझ्या काटा येतो. ते गाणं, त्यातलं म्युझिक, सगळ्यांचे परफॉर्मन्स, ते टेक्स्ट ज्या पद्धतीने घेतलेत, सगळंच खूप भारी आणि फिल्मवाला फील आला. जसं आज आपण फिल्मवाला फील घेतलं सुद्धा आणि लोकांच्या प्रतिक्रियाही तेवढ्याच भारी आल्या. म्हणतो ना की आपण मेहनत करतो आणि त्याचं कौतुक केलं की अजून भारी मजा येते. तर तीच गोष्ट झाली. सो thank you प्रेक्षक मायबाप, तुम्ही खूप सारं प्रेम दिलं त्या कमेंट्स थ्रू, त्यानंतर व्हिडिओजवरती वेगवेगळे आमचे फॅन पेजेस बनले. माझे विशाल त्यांनी खूप साऱ्या गोष्टी केल्या. आता राया मंजिरीचे वेगवेगळे पेजेस बनतायत. या सगळ्या लोकांनी एवढी मेहनत करून आता व्हिडिओज आणि अशा बनतात ना की असं वाटतं की यार काहीतरी भारी एक फिल्म आणि ते गाणं, कोणतंही गाणं त्यावरती सूट पण होतं छान पद्धतीने, एवढी मेहनत तेही घेतात.
हो.
सो हे ज्यावेळी लोकांना आवडतात त्याच वेळी लोक तेवढे एफर्ट्स घेतात, त्यांच्या काळजाला ज्यावेळी ते भेटतात त्याच वेळी ते एफर्ट्स घेतात. सो असंच आम्ही मेहनत करत राहू, तुमच्या काळजाला भिडत राहू. तुम्ही अशीच अशा
तुम्हाला येड लावत राहू.
आमच्या प्रेमाचं.
येस, तर फक्त तुम्ही कंटिन्यू आमची मालिका येड लागलं प्रेमाचं कंटिन्यू बघा आणि असंच प्रेम द्या.
आणि मला हे आवडेल सांगायला की लोकांच्या ज्या काही रिॲक्शन्स होत्या की फिल्म सारखं वाटतंय, साऊथ सारखा प्रोमो वाटतोय, खूप ड्रामा आणि खूप एक्साइटमेंट आहे आणि मोस्टली तेच की फिल्म सारखं वाटतंय. तर मी असं म्हणेन की त्यांच्या या प्रतिक्रिया येत होत्या म्हणून आज कुठेतरी हे होतं, म्हणजे हे प्रेक्षकांचं प्रेम म्हणतात ना, त्यांनी मॅनिफेस्ट केलं आपल्यासाठी, कारण हा पहिलाच मालिकेचा असा प्रिव्ह्यू होतोय आणि ते पण दादरच्या चित्रा सिनेमामध्ये. सो it is भाग्य लागतं या सगळ्या गोष्टींना. So quite lucky. Thank you मायबाप प्रेक्षक, की तुमच्या त्या गोष्टींमुळे, तुमच्या त्या प्रेमामुळे आज एवढ्या मोठ्या गोष्टी आम्हाला अनुभवायला मिळत आहेत.
जेव्हा कळलं की तुम्ही दोघी एकमेकांच्या अपोजिट आहात, तू काय गुगल सर्च केलेलंस का विशाल?
नाही, मला खरं मी नाही नव्हतं केलं, कारण मी माझ्या पहिल्या मालिकेच्या पहिला अवॉर्ड फंक्शनच्या वेळेस भेटले होते ह्याला.
आम्ही स्टारचे परिवारातले पहिल्यापासून हिस्सा आहोत.
परिवार, हां. हो. येस, त्यामुळे मी त्याला परिवार पुरस्काराच्या वेळेसच भेटले होते आणि तो तेव्हापासून खूप असा डाऊन टू अर्थ आणि असा होता. आणि रादर मी अशी खूप आहे की मला माझी पहिली भेट ही खूप वेगळी असते. मी काहीतरी सर्च करून काहीतरी बघून या गोष्टींवर मी नाही विश्वास ठेवत किंवा काही कोणी काही सांगितलेलं ऐकलेलं हे माझ्यासाठी सगळं बाजूला असतं. माझ्यासाठी माझी पहिली भेट ही खूप वेगळी असते. मी ओळखीन त्या माणसाला माझ्याशी भेटल्यावर.
सेम I think साता जन्माच्या गाठी माझी पहिली मालिका स्टार प्रवाहाची. त्याच्यानंतरच I think तुमची नाही नाही, त्याच्यानंतर मग माझी ज्योतिबाची मालिका झाली, Deccan राजा ज्योतिबा, त्यावेळी आमची भेट झाली होती.
नाही, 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 ज्योतिबाच्या वेळेस. Yes, yes. आमची
सो आणि पूजाला कोण नाही ओळखत, पूजाने स्वाभिमान म्हणजे गाजवलं सगळीकडे आणि चांगली चालली होती त्यांची मालिका स्टार प्रवाहाची, लोकांचं खूप प्रेम मिळालं.
<laughs>
आणि येस, इवन मी आता ऑब्व्हियसली आपण सगळेजण भेटतो मित्रमैत्रिणी, असं असं समजतं की अरे पूजा बिरारी आहे.
मालिकेला पण.
तर मला हिच्या बाबतीत सगळ्या खरं सगळ्यांकी खूप भारी ॲक्ट्रेस को स्टार तुला मिळाली, खूप चांगली मुलगी आहे आणि ते मला जाणवले.
Thank you.
खूप समजून घेते आणि <laughs> हम भारी भारी मुलगी आहे, खरंच भारी मुलगी आहे, शांत आहे, उगाच नको ते अशा गोष्टी हे नाही आहेत, कामाशी काम आणि एकदम हसतमुख.
<laughs>
सो लकी की चांगली को स्टार भेटणं खूप महत्त्वाचं असतं नाही, कारण सीन करायचे असतात, त्याच्यानंतर कंटिन्यू आता वर्ष दोन वर्ष आपल्याला बॉन्डिंग ते ठेवायचं असतं.
Yes.
सो ते अंडरस्टँडिंग खूप महत्त्वाचं असतं.
आणि मला आठवतंय की मला कळलं होतं नंतर आम्ही लुक टेस्टला मी गेले होते, पण मला माहित नव्हतं की हा पण तिथे येणार आहे.
सो मजा.
मी अशी काहीतरी पिन बिन लावतात ना आपलं लुक टेस्टला काहीतरी केसाचं, आणि हा आला होता आणि मी अशी की कोण, आणि मी याला बघून पिन बिन घातली, हा हाय हॅलो.
मला वाटतं ही बेली असेल मला बघून, कारण 2 वर्षाने तो विशाल वेगळा होता आणि एकदम ये कोण आया बाय <laughs> असं झालं असेल.
मी तेच अप्रिशिएट करते की तू आलास आणि इतका गोड, हाय पूजा, मी पण आहे आणि आज आपलं होणार आहे वगैरे.
मी आलो होतो ना तुझ्याकडे स्वतः.
हो हो हो, तेच तेच. आणि तीच गोष्ट म्हणतात ना की दिल जीत लिया उधारी.
Thank you Pooja.
<laughs>
<laughs>
शेवटचा प्रश्न, दोघांना आता पुन्हा स्टार प्रवाह येऊन पुन्हा काय वाटतंय आणि प्रेक्षकांना काय सांगायचं?
<sighs> पहिले तर खूप आभार मानेन मी स्टार प्रवाहाचे की परिवाराचा भाग सदस्य तर मी होतेच, पण हा माझ्यावर विश्वास टाकल्याबद्दल मी खूप आभार मानेन. आणि त्याचबरोबर विश्वास टाकला तर ती एक जबाबदारी आहे माझी, त्या विश्वासावर खरं उतरणं. आणि मी म्हणेन की मी लकी आहे की मला स्टोरीची तितकी जोड मिळाली, खूप उत्तम कलाकारांची तितकी जोड मिळाली की त्या विश्वासाला खरं उतरण्यासाठी या सगळ्यांची मला मदत आहे, या सगळ्यांची मला साथ आहे आणि असा एक नवीन परिवार मला मिळाला आहे. एक नवी मालिका मी करते, एक नवी भूमिका मी करते. आजपासून आमच्या या नव्या प्रवासाला सुरुवात होणार आहे. तर thank you so much Star Pravah की तुम्ही मला पुन्हा ही संधी दिलीत, माझ्यावर विश्वास ठेवला. Thank you so much.
मुळात सुरुवात टेलिव्हिजन म्हणजे फिल्म पहिली झाली, त्यानंतर टेलिव्हिजनची सुरुवात माझी स्टार प्रवाह थ्रू झाली. त्यानंतर स्टारचे मी 2-3 शो केले, त्याच्यानंतर दुसरे शो केले आणि परत फॅमिलीत येणं स्टार प्रवाहाच्या ही मोठी गोष्ट आहे. आणि आपल्याला लोकांचं खूप प्रेम मिळतं. आता तुम्हाला माहितीच आहे, त्या बिग बॉसमुळे खूप सारं प्रेम मिळालं, पण त्याच्यानंतर जी एक जबाबदारी मिळते आपल्याला, एक जबाबदारी राहते की अजून आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे. पण चांगलं नेमकं काय असतं? सो मला वाटतं की त्यासाठी एक संधी मिळणं, प्लॅटफॉर्म मिळणं गरजेचं असतं. आणि स्टार प्रवाह आता सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की नंबर 1 वाहिनी आहे आणि त्या नंबर 1 वाहिनीवरती पुन्हा एकदा काम करणं म्हणजे ऑब्व्हियसली त्यांना ट्रस्ट होता की हा हा माणूस, हा आर्टिस्ट काहीतरी विशाल चांगलं करून दाखवेल त्या कॅरेक्टरला. सो तो ट्रस्ट येणं आणि ती संधी देणं स्टार प्रवाहानं ते खूप महत्त्वाचं होतं. आत्ता मी खूप मेहनतीने लोकांपर्यंत मग ती माझी जी जबाबदारी होती मी चांगल्या पद्धतीने पार पाडू शकतोय, जस्ट because star प्रवाहाने ही संधी दिली. So thank you star Pravah आणि सोल प्रोडक्शन म्हणजेच संदीप सर.
सोल प्रोडक्शनचे पण म्हणजे एक साधारण अख्खं पॅकेज आहे हे आणि मी त्यासाठी खूप खुश आहे की अशी एखादी गोष्ट माझ्यापर्यंत आली आणि आज मी ती भूमिका साकारते. उत्तम स्टोरी तर मी सांगितलं, संदीप सरांचं खूप कौतुक, आमच्या डिरेक्टर सरांचं खूप कौतुक, प्रोडक्शन तर खूप कमाल आहेच कारण खूप सपोर्टिव्ह आहे आणि त्याचबरोबर खूप छान शीर्षक गीत आहे. म्हणजे सगळ्या छान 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 गोष्टी अशा एकत्र एका थाळीत अशा माझ्यापर्यंत पोहोचल्यात असं मी म्हणेन. त्याचा एक आनंद आहे आणि हे एक प्रेम पण आम्ही तुमच्यापर्यंत आज रात्रीपासून पोहोचवणार आहोत.
सो तुम्ही तुमचंही प्रेम आमच्यापर्यंत असंच पोहोचवा. मालिका सगळ्यांनी बघा, ज्यांना माहीत नाही त्या सर्वांना सांगा की येड लावायचं असेल तर नक्की येड लागलं प्रेमाची मालिका बघा आणि भरभरून प्रेम द्या, हीच विनंती करा. Thank you.
Thank you.